ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला. त्यांनी आजारपणाचे कारण पुढे केले. अजितदादांनी नैतिकतेचे कारण दिले. आता मुख्यमंत्र्यांनी त्यामागील कारण स्पष्ट केले आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूर हत्या करण्यात आली. सीआयडीने न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर त्यांच्या हत्येच्या वेळची छायाचित्रे समोर आली आणि महाराष्ट्रात आगडोंब उसळला. त्यानंतर धनंजय मुंडे यांचा तातडीने राजीनामा घेण्यात आला. अजितदादांसह सरकारने नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिल्याचे पालपूत लावले, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी आजारपणाचे कारण पुढे केले. त्यावरून वाद ओढावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या राजीनाम्याचे कारण स्पष्ट करत अधिकृतपणे या वादावर पडदा टाकला. लोक सिस्टीमला समजत नाहीत. ज्यावेळी ही घटना घडली त्यानंतर मी सीआयडीची चौकशी लावली. सीआयडीच्या लोकांना सांगितलं की त्यात हस्तक्षेप नसेल, तुम्ही पूर्ण क्षमतेने तपास करा, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. आमच्या फॉरेन्सिक टीमने डिलीट केलेले, हरवलेले मोबाईल शोधले, तसेच त्यांनी संपूर्ण डेटा दिला. त्यामुळे फोटोही समोर आले. ते फोटो कोणी शोधले नाहीत तर चार्जशीटमधील आहे. सीआयडीच्या कामात कुणाचा हस्तक्षेप केला नाही. ज्या दिवशी चार्जशीट दाखल झाली त्यावेळी मला कळलं काय तपास आहे, पण तोपर्यंत मी एकदाही सीआयडीला कुठलीही माग माहिती मागितली नाही. मी फोटोही पाहिले नाहीत, असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला. चार्जशीट दाखल झाल्यावरच मी फोटो पाहिले, असे मुख्यमंत्री म्हणाले. सीआयडीवर कोणताही दबाव नव्हता. धनंजय मुंडेंच्या इथं बैठक झाली. धनंजय मुंडेंनी कारवाईत हस्तक्षेप केला असा एक जरी सबूत सीआयडीला मिळाला असता तर सीआयडीने कारवाई केली असती, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. पण माझ्या माहितीनुसार अशी काहीही गोष्ट घडलेली नाही. आमच्या पक्षाचे आणि विरोधातील लोक काही आरोप करत असतात. प्रॉसिक्युशन भावनेवर चालत नाही, हार्ड एव्हिडन्सवर चालते. कोणताही आरोपी सुटणार नाही, अत्यंत कठोर शिक्षा केली जाईल, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. राजीनामा दिला नाही तर तुम्हाला मंत्रिमंडळाबाहेर काढण्यात येईल, अशी धमकी मुंडे यांना फडणवीस यांनी दिल्याची माहिती सातत्याने पुढे येत होती. याविषयी मुख्यमंत्र्यांना विचारले असता त्यांनी अत्यंत संयमित उत्तर दिले. मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलं. जे मी सांगत नाही त्याउपर सांगणं योग्यही नाही, अशा शब्दात त्यांनी काय सांगायचे ते न सांगताही सांगून टाकलं.